नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official-H1W YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
One face center.
मित्रांनो, माझ्या मनामध्ये कुणाबद्दल राग, द्वेष, वैर्य किंवा इतर लोकांच्या भावनांना ठेस पोहोचवण्याचं माझ्या मनामध्ये विचार कधी येत नाही आणि येणार सुद्धा नाही. आज या व्हिडिओमधून मला तुम्हाला काय सांगायचं आहे हे पुढे चालून तुम्हाला माहीतच होईल. युट्यूबवर कचरा भरलेला आहे. बरेचसे असे युट्यूबर आहेत मित्रांनो की ते लोक फक्त आणि फक्त खोटी माहिती देऊन व्ह्युअर्सला भ्रमामध्ये टाकण्याचं काम या लोकांकडून गेल्या काही महिन्यांपासून करण्यात येत आहे. मग ती लाडकी बहीण योजनेविषयीची माहिती असो, संजय गांधी निराधार पेन्शन योजनेविषयीची माहिती असो, Shravan Bal योजनेविषयीची असो, अशा ज्या काही योजना आहेत अशा योजनेविषयी हे लोक चुकीची माहिती यूट्यूब वर व्हिडिओ अपलोड करून लोकांपर्यंत चुकीची माहिती प्रोव्हाइड करत आहेत. मित्रांनो, मी असं बोलत नाही की माझे 1000 सबस्क्रायबर आहेत किंवा माझी कमाई यूट्यूबवरून स्टार्ट झालेली आहे, असंही नाही. मित्रांनो, यूट्यूब कम्युनिटी अशी एक कम्युनिटी आहे, इथे सगळ्यांनी येऊन काम करायचं आहे आणि सगळ्यांनाच पैसा कमवायचा आहे. पण तो पैसा काय कामाचा? खोटं बोलून लोकांना माहिती खोटी देऊन चार पैसे खिशात घालण्याऐवजी योग्य ती माहिती देऊन एक पैसा खिशात गेलेला कधीही बरा. आता हे युट्यूबर्स कोण कोण आहेत, म्हणजे या युट्यूबवाल्यांची नावे तर मला माहित नाही, पण या लोकांचे युट्यूब चॅनलची नावे मी तुम्हाला सांगेन, तुम्ही कधीही चेक करू शकता. कालपासून संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा लोकांच्या खात्यावर सुद्धा जमा झालेले आहेत. परवाला म्हणजेच 5 तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. पण ही लोक 8-8, 10-10 दिवस, 15-15 दिवस अगोदर व्हिडिओ अपलोड करतात की पैसे या तारखेला जमा झालेले आहेत, आजपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता लाडकी बहीण योजनेचंच उदाहरण घ्या. 17 मे, 17, 18, 19 आणि 20 मे या 4 दिवसामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत असे व्हिडिओज बऱ्याचशा युट्यूबवर तुम्ही बघितले असणारच. पण पैसे जमा झालेत 5 जून 2025 ला, म्हणजेच 15 + 5 20 दिवस अगोदर या लोकांनी व्हिडिओ अपलोड केले. कारण काय आहे की खोटं बोलून व्ह्युअर्सला व्ह्यूज कमवणे आणि पैसा खिशात घालणे.
70 ते 80% हे लोक फेक व्हिडिओज अपलोड करत आहेत. फेक व्हिडिओज तुम्ही अपलोड करा, कदाचित 25 जून पासून अशी एक अपडेट होणार आहे यूट्यूब कडून की फेक व्हिडिओज अपलोड करणाऱ्यांची व्हिडिओज ऑटोमॅटिकली डिलीट होणार आहेत. त्याकरिता सतर्क राहणं कधीही फायदेशीर ठरेल. तर हे यूट्यूब चॅनलचे नावे आता मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे की ती लोक खोटी माहिती देतात की नाही हे तुम्ही स्वतः त्या चॅनलवर जाऊन त्यांची व्हिडिओ बघून घ्या. Channel number 1 genius knowledge, channel number 2 APK Marathi, channel number 3 ATP Guruji, channel number 4 Aapale Marathi, channel number 5 Jai Jagat foundation. असे बरेचसे यूट्यूब चॅनल आहेत की या चॅनलवरून माहिती चुकीची दिली जात आहे. धोका देऊन पैसे कमावण्याचं काम सध्या या महाराष्ट्रातल्या युट्यूबरकडून करण्यात येत आहे. फक्त माझं एकच सांगणं आहे की तुम्ही त्या लोकांना सपोर्ट करा जी लोक रिअल अँड ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करतात. असं मी बोलत नाही की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे, असंही नाही. जर माझ्याकडून तुम्हाला योग्य ती माहिती दिली जात असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट सेक्शनमध्ये या युट्यूबर विरोधात जर काही कमेंट करायची असेल ते तुम्ही करायला विसरू नका. तर मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.